हाय, हॅलो, नमस्ते. मी सावित्रा, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आता ना सकाळच्या नऊ वाजलेल्या आहेत आणि माझी इथे ना छान गणपती बाप्पांची आरती वगैरे झाली आणि नंतर ना स्वयंपाक पण बनवलेला आहे, कपडे भांडी वगैरे सर्व झालं. आणि आज गणपती बाप्पांचं विसर्जन आहे, तर मला उकडीचे मोदक पण बनवायचे आहेत. मी बघा शौर्यचं चाललेलं आहे कुडबुड कुडबुड करणं, कारण सारखं इथलं तिकडचं तिकडचं इकडचं काढायचं चालू असतंय. आणि आता चला मी
आणि तीन दिवस आता स्कूल सुट्टी आहे ना, मग शौर्य असंच करणार आता. आणि आता ना डायरेक्ट ना मंडेला त्याची स्कूल चालू होते. आणि इथे माझं बघा रांगोळी काढणं चांग चालू आहे. मी पहिल्यांदा गणपती बाप्पाची आरती केली, कारण म्हटलं आता चला नंतर ना दुपारी एक किंवा दोन वाजता रांगोळी काढूया, म्हणून मी इथे ना दुपारीच रांगोळी काढलेली आहे. आणि गणपती बाप्पांच्या विसर्जन करतानाच रांगोळी काढा म्हटलं. मला काही तेवढी जास्तीची अशी ना गणपती बाप्पांची रांगोळी जमलेली नाही, जमेल तेवढे मी अशी रांगोळी काढलेली आहे, तुम्ही पाहू शकताय बरं का. आणि शौर्यना video शौर्यनेच काढला आहे बरं का, <laughs> थोडं त्याला जमेल तेवढं त्यानं तो प्रयत्न केलेला आहे video माझा काढण्याचा. आणि आणि मला अजून बाकीचं ना गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक पण बनवायचे आहेत. आणि पहिल्यांदा म्हटलं आता छोटीशी अशी रांगोळी काढून घ्यावी गणपती बाप्पांसमोर. आणि आज गणपती बाप्पा जात आहेत ना, इतकं असं वाईट वाटतंय ना की विचारू नका, पण गणपती बाप्पांना तर विसर्जन करावंच लागतं. आणि ते बघा आणि ते बघा मी गव्हाचे उकडीचे मोदक बनवायचे आहेत म्हणून नारळ पण नव्हतं, <clears throat> खोबरं नव्हतं आपलं वाळलेलं, म्हणून मी काय केलं की दुकानातून दोन नारळ आणले आणि एक देवाला होतं आणि एक फोडून ना त्याचा सारण बनवायचं आहे म्हणून ओलं नारळ मग फोडून घेतलं. आणि ते बघा मी नारळ सोलून पण घेतलं छान असं, त्याच्यातलं खोबरं छान आहे. मग आता ते किसून वगैरे घेते मी, नाहीतर नाही एरवी काय करते की वाळलेल्या आपल्या ना खोबऱ्याचाच किसापासून मी सारण बनवते. पण आज बघूया म्हटलं ओल्या नारळाचा सारण कसं बनतंय ते मी पहिल्यांदाच बनवते बरं का ओल्या नारळाचं सारण. नाहीतर डेली माझी संकष्टी असतेच, पण तेव्हा मी वाळलेल्या खोबऱ्याचा मग किस बनवून सारण वगैरे बनवत असते. आणि ते मी खोबरं किसून घेतलं ओलं आणि नंतर बघा इथे मी गूळ पण किसून घेतलेला आहे. आणि तांदळाचे उकडीचे मोदक बनवा म्हटले होते, पण कधी बनवलंच नाही मी. मग म्हटलं अजून जाऊ द्या, त्याच्यामध्ये खूप वेळ जाईल आणि एकतरी आपल्याला गणपती बाप्पांचे विसर्जन पण करायचं आहे आणि मला अजून एका ठिकाणी महाप्रसादाला जायचं आहे. आणि इथे बघा गव्हाचं पीठ घेतलं आणि एक वाटी दोन एक वाटी दोन वाटी किंवा एक वाटी मी गव्हाचं पीठ घेणार आहे, म्हणजे राहिलं तरी पण चपात्या बनवता होतील. आणि ते बघा मी किसलेला खोबरं पण किसून घेतलं आणि थोडंसं तूप आणि गूळ पण घेतलेला आणि खसखस एवढं लागते बरं का आपल्याला. मी आता थोडंसं कणिक वगैरे मळून घेते, मग नंतर मग सारण पण बनवून घेते. म्हणजे कणिक भिजते तोपर्यंत आपल्या इथे सारण पण रेडी होतं. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी सारण बनवायला घेतलेलं आहे. याच्यामध्ये ना एक चमचा तूप टाकून थोडंसं खसखस टाकली आणि थोडं भाजून घेतलं मी तुपामध्ये खसखस. आणि नंतर ना ओलं खोबरं मग ते पण भाजून घ्यायचं. थोडंसं ब्राऊन कलर होईपर्यंत ना या खोबऱ्याला आपण तुपामध्ये भाजून घेऊया. नंतर ना याच्यामध्ये मी आता गूळ पण ॲड करणार आहे. तुम्ही पाहू शकता बरं का, किसलेला गूळ असल्यामुळे खूप असं चिटका लागलं होतं किसल्यामुळे आणि खूप छान असं सारण बनतं बरं का. आणि याच्यामध्ये ना नंतर थोडीशी वेलची पावडर टाकायची, त्याच्यामुळे ना एकदम टेस्टी आणि एकदम छान असा त्याचा सुगंध येत असतो या आपल्या सारणाचा. आणि मी इथे सारण माझं रेडी झालं. आणि आता मी ना हे सारण गार होण्यासाठी ठेवते आणि ते गार होईपर्यंत ना इथे मी कणिक पण छान भिजली होती. आणि आता ना मी आपण दोन तीन अशा ना गोळे बनवून घ्यायचे. आपण चपातीला असं कसे गोळे बनवते ना तसं छोटे छोटे असे गोळे बनवून घेतले मी. आणि त्याचे ना थोडेसे असं लाटून किंवा हाताने सुद्धा असं आपण पुरणाचं सारण जसं भरतो ना तसं केले तरी पण चालतं. आणि तुम्ही पाहू शकता इथे मी सारण भरते याच्यामध्ये गव्हाच्या पिठामध्ये. आणि अगोदर अशा ना पाकळ्या बनवून घेतल्या. मी केव्हाही ना उकडीचे modak बनवताना ना हळदीचं पान किंवा आपले केळीचं पान ना असं चाळणीवरती ठेवून ना उकडीचे modak बनवते. पण आज ते दोन्ही नव्हते म्हणून ना मी आंब्याचं पान ठेवून असं उकडीचे modak बनवायला घेतलेले आहे. आणि त्यांना मी सारण पण भरून घेतलं. आणि आपल्याला जर ना व्यवस्थित पाकळ्या नाही जमलं तर ना तुम्हाला एक ट्रिक सांगते की पाकळ्या जर आपल्याला व्यवस्थित नाही बनवता ना, आपला काटा चमचा असतो बरं का, आपण मंचुरी वगैरे खातो ना, तो काटा चमचा घ्यायचा आणि त्या काटा चमच्याने ना असं रेष पाडायचं, म्हणजे खूप छान त्याला ना अशा पाकळ्या तयार होतात आणि दिसायला ना एकदम असं सुंदर दिसतं. आपल्याकडे साचा नसेल किंवा आपल्याला हाताने जर ना अशा मोदकाच्या पाकळ्या नाही बनवते आल्या ना, तुम्ही पाहू शकता इथे बघा मी एक चमचा घेतलेला आहे काटा चमचा, त्याच्याने मी अशा ना उभ्या उभ्या अशा रेष मारून घेते, तर कारण त्याच्यामुळे ना खूप छान आणि दिसायला ना इतकं सुंदर दिसतं ना आपलं modak. आणि मोदकाच्या आकारात ना वळून खूप छान असे वापरलं जातं. आणि गव्हाचे modak ना पचायला खूप हलकं असतं आणि गव्हामुळे मोदकाला हलकी गोडसर पण चव येतं. आणि गव्हाचे modak, गव्हाच्या पिठाचे modak खाल्ले ना पौष्टिकता पण वाढत असते. आणि पारंपरिक उकडीच्या तांदळापेक्षा ना ह्या मोदका modak तांदळाच्या मोदकापेक्षा ना आपले गव्हाचे पिठाचे ना खूप छान आणि चविष्ट असे आपले modak बनतात बरं का. आणि गणेश चतुर्थीला, नागपंचमीला आणि श्रावणातल्या उपासाच्या दिवशी हे मुख्य म्हणजे modak बनवलं जातं. आणि कमी तेलकट व आरोग्यदायी म्हणून ना आणि घरगुती हा गोड पदार्थ मानला जातो. तुम्ही पाहू शकते छान इथे ना माझे modak बनलेले आहेत. आणि नंतर ना मी आळूच्या वड्या पण बनवायला घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये ना बेसन पीठ घेतलं, थोडंसं ओवा, चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तीळ टाकून आम्ही इथे ना सारण बनवलेलं आहे बेसन पिठाचं. आणि छान इथे मी आळूच्या पानाला लावून लावून एक एक ना असं डायरेक्ट तळून घेतलेलं आहे, कारण वेळ नव्हता जास्तीच ना recipe तुमच्या शेअर करणं खूप वेळच नव्हता. आणि इथे बघा आम्ही गणपती बाप्पांची ते आरती वगैरे केलो. आणि आमचे ना सांगलीचे नंदुबाईचे ना मिस्टर पण आलते, म्हणजे आमचे काका पण आलते. आणि ते बघा त्यांनी पण इथे गणपती बाप्पांची आरती वगैरे केलो आम्ही सर्वजण मिळून. आणि आई बाबांना मळ्यात गेलेले आहेत, कारण काल उडदाची रात झालती ना, ते आज बाहेर वाळ ऊन ऊन खायला घातलेलं आहे, कारण त्यांनी नव्हते आणि आम्हीच एवढे होतो. आम्ही सर्वजण मिळून आरती वगैरे छान झाली आणि बाप्पांना नैवेद्य वगैरे दाखवला मोदकाचा. आणि चला आता बघा इथे अहो आम्हाला प्रसाद वाटायला घेतलेले आहेत modak. आणि चला छान इथे ना modak तयार झालेले आहेत. आम्ही आता सर्वजण मिळून ना modak खातोय. आणि कोणाकोणाला असे गव्हाचे उकडीचे modak आवडतात नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि इथे बघा शौर्य पहिल्यांदाच खायला लागलेलं आहे बरं का, त्याला असे उकडलेले वगैरे modak आवडत नाही, <laughs> पण खा म्हटलं आज देवाचा प्रसाद आहे. आणि इथे चाललेलं आहे ganpati bappa morya म्हणत ना गणपती बाप्पांचं इथे विसर्जन करणं. आणि छान इथे आपले गणपती बाप्पा निघालेले आहेत. आता गणपती बाप्पा निघालेले आहेत. आणि इथे चाललं बघा शौर्य आणि आहोत ना दोघंही गाडीवरती बसून गणपती बाप्पांना विसर्जनासाठी चाललेलं आहे. पण शौर्य नको म्हणत होता, गणपती बाप्पा अजून राहू दे घरी असं म्हणत होता. आणि त्याला म्हटलं नाही बाबा, दरवर्षी गणपती बाप्पा येत असतो, आपण गणपती बाप्पांचं असं विसर्जन करायचं असतं. आणि ते आहो आणि शौर्य दोघंही गेले. आणि मी मग त्यांनी तिथे गेल्यानंतर ना शूट वगैरे केलाच नाही गणपती बाप्पांना.
मोबाईल ना घरीच विसरून गेलते म्हणून शूट केला नाही त्यांनी.
आणि मी नंतर इथे आलेले आहे आमच्या मॅडमच्या घरी, कारण त्यांनी महाप्रसादला बोलवलं होतं. मी आणि शौर्य आम्ही दोघंही आलो. आणि मी काय जास्तीचं आवरून वगैरे आले नाही, ड्रेस वेअर करून आलेले आहे. जवळच आहे मॅडमचं घर आणि त्यांनी ना आम्हाला आरतीला आणि महाप्रसादाला बोलवले होते. आणि तुम्ही पाहू शकता बघा गणपती बाप्पा किती छान आणि सुंदर असं आहे. आणि इतकं छान असं डेकोरेशन केलं होतं ना, मला फार आवडलं बरं का. हे वटवृक्षाचं असं डेकोरेशन होतं आणि खाली गणपती बाप्पा ना खूप म्हणजे खूप छान असं तुम्हाला दाखवते पूर्ण असं, खूप म्हणजे खूप सुंदर असं ना डेकोरेशन केलं होतं. हे आहेत आमच्या मॅडम. आणि इथे ना आम्ही सर्वजण मिळून ना इथे आरतीची तयारी चाललेली आहे. आमच्या मॅडमनी सर्वांना आमंत्रण दिलं होतं की या घरी महाप्रसादाला. आता ना
आणि इथे ना आम्ही सर्वजण आरतीसाठी जमलो. आणि हे आहेत आमचे मॅडम, हे पण आमचे मॅडमच आहेत. आणि आता चला आम्ही सर्वजण आरतीसाठी उभारलेलो आहे. आणि आता हे आहे बघा पेंट पेंटिंग काय केलेलं आहे, कारण मॅडमच्या मिस्टरांनी सरांनी, ते मॅडमचा बड्डे होता पाच सप्टेंबरला, त्या दिवशी त्यांनी ना खूप छान असं ना वंदना सुरवसुंग्र वक्रतुंड
डेकोरेशन केलेलं आहे.
भ्रात रामाचा वार्ता विसदना संकष्टी पाहावे निर्वाणी रक्षाने सुरवर वंदना जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. बस बोलो.
शिरा त्याला आवडत नाही खायचं, आवडत नाही त्याला, आवडत नाही शिरा.
गणपती बाप्पाचं खायचं असतं.
हे ते तो काय आवडत नाही असलं शिरा.
ए रुची आ गेला.
आणि त्यांना आमची छानशी गणपती बाप्पांची आरती वगैरे झाली आणि त्यांनी आम्हाला प्रसाद ना शिरा पण वाटप केला. आम्ही खूप छान झाला होता बरं का शिरा आणि सर्वांनी थोडं थोडा प्रसाद घेतलो. आणि ते बघा गणपती बाप्पा खूप छान आहेत आणि त्यांना सर्व मुलांना जेवायला दिलेले आहेत. त्यांनी ना जेवणामध्ये मसाला भात आणि शिरा बनवला होता महाप्रसाद म्हणून. आणि ते सर्व बच्चे कंपनी बसलेले आहेत. आणि ते बघा
ganpati bappa morya, मंगलमूर्ती
आणि आमचंही नाही ते महाप्रसाद घेऊन झाला. पण महाप्रसाद घेताना ना मी शूट करायचं राहूनच गेलं, कारण सगळेजण होते गप्पा वगैरे मारत ना, वेळच निघून गेला, लक्षातच नव्हतं. आणि मी नंतर बघा इथं घरी आलेले आहे. आणि आजचा दिवस ना खरंच खूप छान पण गेला आणि गणपती बाप्पांना विसर्जन करायचं होतं, नकोसं वाटत होतं, पण गणपती बाप्पांना विसर्जन वगैरे झालं गणपती बाप्पांचं. आणि आजचा माझा video तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी video आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.